पोलीस पथकानं सापळा लावून गांजा तस्करांच्या मुसक्या आवळल्या. पकडलेल्या आरोपींकडून गांजासह शहात्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. गुप्त खबऱ्यामार्फत मिळालेल्या माहितीनुसार राहुरी पोलीस पथकाच्या राहुरी तालुक्यातील नगर मनमाड राज्य महामार्गावर चिंचोली फाटा येथे दिनांक एकोणावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सापळा लावून गांजा तस्करी करणाऱ्या एका तरुणाला शहात्तर हजार रुपयांच्या मुद्देमालासह ताब्यात घेऊन गजाआड केले. दिनांक एकोणावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजून पंधरा मिनिटाच्या सुमारास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना मिळालेल्या गुप्त खबरीवरून सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र पिंगळे, पोलीस नाईक प्रवीण बागुल, प्रमोद ढाकणे, गोवर्धन कदम, सचिन ताजने, सतीश कुऱ्हाडे, अंकुश भोसले अंकुश भोसले आदी पोलीस पथकानं राहुरी तालुक्यातील नगर मनमाड राज्य महामार्गावर चिंचोली फाटा येथे हॉटेल जय भवानी समोर सापळा लावला. त्यावेळी एक तरुण एम एच सतरा सी डी अठरा त्र्याऐंशी या ॲक्टिवा गाडीवर येत असताना दिसला. तेव्हा पोलीस पथकानं झडप घालून त्याला पकडलंय. त्याच्या गाडीची तपासणी केली असता गाडीच्या डिक्कीत गांजा मिळून आला. या कारवाईत पोलीस पथकानं विकी बाळू आव्हाड वय एकवीस वर्षे, राहणार घुलेवाडी रोड, राजापूर, तालुका संगमनेर याच्या मुसक्या आवळून त्याच्या ताब्यातून सहा हजार रुपये किमतीचा सहाशे वीस ग्रॅम गांजा व सत्तर हजार रुपये किमतीची ॲक्टिवा गाडी असा एकूण शहात्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. आरोपी विकी बाळू आव्हाड या पोलीस पथकानं गजाआड करून त्याच्यावर पोलीस नाईक प्रवीण बागुल यांच्या फिर्यादीनुसार गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे एकोणनव्वद ऑब्लिक दोन हजार चोवीस N D P S act एकोणीसशे शहाऐंशीचं कलम आठ सी वीस बी दोन अ प्रमाणे अंमली पदार्थाच्या तस्करीचा गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र पिंगळे हे करीत आहेत. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.